शेतकऱ्याच्या व्यथा कधी या सभागृहापर्यंत पासून केंद्र सरकारपर्यंत पोहोचू द्या. अकरा हजाराचा भाव चार हजाराला आला असेल तर एका क्विंटल मागे एका शेतकऱ्याचं सहा हजार रुपये नुकसान झालं. पाच एकरचा जरी शेतकरी धरला आणि पाच क्विंटल जरी एकरी उत्पादन पकडलं तर पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस क्विंटलला जर सहा हजार रुपयाचा फटका त्या ठिकाणी शेतकऱ्याला बसत असेल तर किती लाख रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालं. दोन दोन लाख रुपये, अडीच अडीच लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी पडलेल्या भावामुळे झालं. आणि त्या शेतकऱ्याला मात्र आपण वर्षाला सहा हजार रुपये देऊन त्याचा सन्मान करतो. आज प्रधानमंत्री मंत्री किसान सन्मान का साहेब शेतकऱ्या, मला वाटतंय फक्त पंधरा टक्के साखर सामान्य माणसाला लागते. तुम्ही हवं तर पंधरा टक्के साखर साखर कारखानदारांना सांगून तेवढी रेशन कार्डवर द्या फ्री. पण अध्यक्ष महोदय, पंच्याऐंशी टक्के व्यवसाय करणाऱ्या कॅडबरी, कोका कोला अशा कंपन्याला सवलतीच्या दरातली साखर का का त्याचा दर कंट्रोल करताय? शेती परवडत नाही म्हणून शेती मधनं आपला प्रपंच भागवायचा प्रयत्न करतो, आपला संसार चालवायचा प्रयत्न करतो. त्या शेतकऱ्यानं उत्पादित केलेल्या मालाला जर अशा पद्धतीनं. सभापती महोदया, प्रधानमंत्री पीक विमा योजना नेमकी कुणासाठी आहे? शेतकऱ्यासाठी आहे का कंपन्यासाठी आहे? कांदा पिकवणारा शेतकरी मात्र त्या ठिकाणी आत्महत्या करतोय. मला वाटतंय आता कुठंतरी शेतकऱ्याला दोन पैसे मिळायला त्या ठिकाणी चालू झालं होतं, त्या ठिकाणी चांगला भाव कांद्याला आला होता. अशा परिस्थितीत अचानक सरकारनं त्या ठिकाणी निर्यात बंदी केली. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की त्या वाढलेल्या भावाचा फायदा घेण्याचा अधिकार हा शेतकऱ्याला आहे. स्वतःच्या रक्ताचं पाणी करून त्या ठिकाणी ती शेती त्याने पिकवलेली असते. म्हणून अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या भावाला जास्तीत जास्त माल कसा देईल देता येईल याच्या दृष्टीने सुद्धा सरकारने या ठिकाणी विचार केला पाहिजे.
की मराठवाड्याच्या हक्काचं, मराठवाड्याच्या अधिकाराचं एकवीस टीएमसी जे पाणी आहे ते मराठवाड्याला मिळणं गरजेचं आहे.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या शेतीवर फक्त एकटा शेतकरी अवलंबून नसतो, तर त्याचं सगळं पूर्ण कुटुंब त्या शेतीवर अवलंबून असतं. अशा परिस्थितीमध्ये ती शेती फायद्याची करण्याच्या दृष्टीनं, त्या शेतकऱ्याला अधिक लाभ होण्याच्या दृष्टीनं, त्या शेतकऱ्याला मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीनं माझी आग्रहाची मागणी आहे की त्याच्या कुटुंबातले व्यक्तीला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये सुद्धा आरक्षणाची तरतूद अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी असली. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट जर करायचं असेल तर नुसतं घोषणा करून ते त्या ठिकाणी होणार नाही. जर प्रत्यक्षात आपल्याला शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट दुप्पट करायचं असेल तर त्या दृष्टीनं पावलं उचलणं सुद्धा अपेक्षित आहे.
कृषी मंत्री महोदयांनी याचं लक्ष घालावं आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांचा विमा मिळवून देण्याच्या बाबतीत कारवाई करावी.
लहान शेतकऱ्यासाठी एका राज्यात दुसऱ्या राज्यात जर त्या ठिकाणी माल न्यायचा असेल तर त्याच्या वाहतुकीसाठी सुद्धा अनुदान द्यायची तरतूद अध्यक्ष महोदय या बिलामध्ये करणं अपेक्षित आहे.